संग्रामची तिकडे घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री झाली आणि दोन सदस्यांच्या तोंडचं पाणी तिकडे पळून गेलेलं आहे. कोण हे दोन सदस्य आहेत? हो मित्रांनो, तुमच्या मनामध्ये परफेक्ट नाव आलं ते म्हणजे निकी आणि अरबाज. कारण की ज्या पद्धतीने तिकडे अरबाज गप बसलेला होता, ज्या पद्धतीने निकीची तडफड बघायला मिळत होती की यार बिग बॉसनी हा आमच्यासाठीच अम, पाठवलेला आहे, म्हणजे स्ट्रॉंग टीमच्या विरोधामध्येच एक वाईल्ड कार्ड येत असतो असन तसन. अरे पण तुम्ही एवढी तडफड का करताय? तुमची ही रिॲक्शन बघूनच आहे ना संपूर्ण महाराष्ट्राला कळालेलं आहे की तुम्ही किती घाबरलेला आहात. तुम्हाला माहिती आहे ती गोष्ट की हा जर आपल्या विरोधामध्ये टास्क खेळायला लागला, कुठल्याही गोष्टी करायला लागला तर हा ए वनच होणार आहे. अरबाजची कितीही हाईट असू द्या, अरबाजची कितीही ताकद असू द्या, त्याच्या विरोधात त्याला पकडायला, त्याला टार्गेट करायला, त्याच्या विरुद्ध जाण्यासाठी आता एक कंटेस्टंट आलेला आहे, तो म्हणजे हा एकच आपला संग्राम भाऊ. आणि तीच भीती त्यांच्या मनात आहे की यार इतके दिवस कोणी नव्हतं, दोन स्ट्रॉंग प्लेअर एकत्र खेळत होते, बॉडीनी स्ट्रॉंग कोण तर तो अरबाज आणि वैभव. पण आता विषय आता वेगळा झालेला आहे. आता परत एकदा वैभव आणि अरबाज हे एकत्र खेळतील आणि ह्या दोघांच्या विरोधामध्ये आपल्याला संग्राम भाऊ खेळताना तिकडे दिसणार आहे. आणि हीच भीती निकीच्या मनामध्ये आहे, हीच भीती त्या अरबाजच्या मनामध्ये आहे की इतके दिवस त्याच्या अपोजिटमध्ये कोणीही नव्हतं त्याला टार्गेट करायला किंवा त्याच्या विरुद्ध खेळायला, आणि आता अचानक एवढा स्ट्रॉंग प्लेअर जो की मिस्टर वर्ल्ड, पुन्हा मिस्टर युनिव्हर्स, बॉडी बिल्डरचा चॅम्पियन, अशा प्रकारचे जे टार-, टायटल असतात हे जिंकून आलेला व्यक्ती त्याच्यासमोर उभा राहिलेला आहे. आणि संग्राम भाऊने तिकडे एक गोष्ट खूप अतिशय छान बोलली, ती म्हणजे तू ज्या शाळेमध्ये आता आलास ना त्या शाळेचा प्रिन्सिपल मी वीस वर्षापूर्वी होतो. वीस वर्षापूर्वी काय डायलॉग आहे. आणि हे डायलॉग ऐकल्यानंतर आहे ना ह्या जो वर अरबाज आहे ना त्याच्या तोंडातून पाणी निघून गेलं, त्याच्या पक्का घाम फुटला त्याला. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडल्यात आणि त्याचमुळे हे दोघं म्हणजे निकी आणि अरबाज हे एवढे जास्त घाबरलेले आहेत ना की तुम्ही फक्त परत जाऊन एपिसोड बघा आणि जेव्हापासून त्या आ-, आपल्या संग्राम भाऊने एंट्री घेतलेली आहे ना तेव्हापासून एपिसोड बघायला वापस चालू करा, तुम्हाला संपूर्ण गोष्टी कळतील की ह्यांच्या तोंडचं पाणी कसं पळालेलं आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.